शिरूरची उमेदवारी आढळराव यांना नाही तर छगन भुजबळ यांना जाहीर करण्याचं मुख्यमंत्री शिंदे यांच्या डोक्यात होतं, असं विधान डॉ. कोल्हे यांनी भोसरीच्या सभेत केलं होतं. यावर शिवाजी आढळराव यांनी डॉ. कोल्हे यांना जोरदार टोमणा मारलाय. कोल्हे बालिश विधानासाठी प्रसिद्ध आहे. कोल्हे आणि संजय राऊत काहीही विधानं करतात. त्याला काही बेस नसतो. छगन भुजबळ जर राष्ट्रवादीचे असतील तर शिंदे कशाला असं विधान करतील? कुठंतरी आपण असा बालिशपणा करू नये. कोल्हे सकाळी उठून संजय राऊतसारखे काहीही बालिश बोलतात, असं आढळराव म्हणालेत.
पण विरोधी उमेदवाराविषयी फार काही भाष्य खरं तर मी करू इच्छित नाही, कारण जर सक्षम उमेदवार समोर असता किंवा पहिल्या चॉईसचा उमेदवार समोर असता तर बोलायला साहेब मजा आली असती. कारण मी परवाच मीडियामधून ऐकलं, मीडियामध्ये बातमीसुद्धा याची आली होती की समोर असलेले महायुतीचे उमेदवार जरी चार पक्षांमध्ये बेडूक उड्या मारून गेले असले तरीसुद्धा पहिल्या पसंतीचे उमेदवार नव्हते. उमेदवारी खरं तर ही वेगळ्याच ठिकाणी देण्याची माननीय मुख्यमंत्री महोदयांची इच्छा होती आणि जी बातमी मला समोर मीडियातून ऐकायला मिळाली तुषार भाऊ, त्यानुसार छगन भुजबळ साहेबांची उमेदवारी ही माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या डोक्यात होती, परंतु छगन भुजबळ साहेबांनी नकार दिल्यामुळे ही उमेदवारी घेण्यासाठी पुन्हा एकदा जिथे आधी उद्धव साहेबांना धोका देऊन शिंदे साहेबांच्या शिवसेनेत गेले, तिथून त्यांनाही उडी मारून शेवटी ज्यांच्यावर टीका केली आणि ज्यांना दोन हजार एकोणीसमध्ये हिंमत असेल तर समोर लढून दाखवा असं आव्हान संसदेच्या प्रांगणात उभं राहून देत होते, त्यांच्याच वळचणीला जाऊन आज उमेदवारी घ्यावी लागली. अशी जर केविलवाणी परिस्थिती असेल तर अशा उमेदवाराविषयी फार जास्त बोलणं काशीनाथ भाऊ काही मला योग्य वाटत नाही.
आता कोल्हे अशा विधानासाठी प्रसिद्ध आहे. कोल्हे आणि संजय राऊत हे काही विधानं करतात, त्याला काही बेस नसतो. शिंदे कशाला ते करतील? ही जागा जर छगन भुजबळ राष्ट्रवादीची आहे आहेत तर ती उमेदवारी एकनाथ शिंदे कसे जाहीर करतील? कुठेतरी आपण अज्ञानपणा, बालिशपणा दाखवू नये. हे संजय राऊतांच्या बरोबर राहून आपल्याला त्यांची शिकवण मिळाली आणि आपलं काही बडबड करायची सकाळ उठून तसं करू नये असं माझा त्यांना सल्ला आहे. धन्यवाद. चला.